नर्मदे हर. तर नवीन वर्षाचा तिसरा दिवस उगवलेला आहे आणि आपण आहोत सध्या अमरकंटकच्या रोडला. आणि माझ्या बघे बघू शकता धुकं, भरपूर सारं धुकं आहे आणि अजून थंडी कमी नाही झालेली आज, त्यामुळे थोडं उशिरा निघालो होतो, पण थंडी काय कमी झालेली नाही आहे. पुढं थोड्याच अंतरावर दिसतंय, पण सूर्यदेवता वरती आलेले आहेत, पण अजून गरम नाही झालेले. नर्मदे हर. तर माझ्या मागे परिक्रमावासी येतात बघा, मागं आहेत खूप. आणि माझ्या मागे इकडच्या साईडला बघताय, उजव्या हाताला माझ्या डोंगर दिसतोय आणि इकडनं दरी आहे, थोडीच आहे, खोल पण नाही अशी. नर्मदे हर, नर्मदे हर. प्रकारचा डोंगर आहे आणि सर्वत्र धुकं आहे. अं, सूर्य भगवान बघा आलेले आहेत. आणि आपल्याला एम पीचे बाबाजी भेटलेले आहेत. अं, ते हरदा जिल्ह्यातील आहेत. त्यांच्याकडे भरपूर सारं अं, सामग्री आहे शेतीचं. अं, त्यांच्याकडे दोन हार्वेस्टर आहे, त्यांनी आत्ताच सांगितलं.
नर्मदे हर.
बाबाजी, आपकी किती परिक्रमा आहे?
पहली.
तर अं, त्यांची प पहिली परिक्रमा आहे. त्यांनी हांड्यामधून अं, परिक्रमा उचललेली आहे आणि थोड्याच दिवसात त्यांची परिक्रमा संपत आहे आणि नंतर ते ओंकारेश्वरला जल सोडायला जाणार आहेत.
हंडिया से स्टार्ट की थी. नर्मदे हर.
आणि ते बघा दोन परिक्रमावासी चाललाय चालतायत पुढे. नर्मदे हर. बघा, मी तुम्हाला एक आता गिफ्ट देतोय. तर अं, मागच्या वर्षी त्या मैया आणि अं, ते बाबाजी होते गुजरातचे रमेश भाई म्हणून, तर ते आपल्याला आज भेटलेले आहेत. चक्क ते आज सायकलवरती
नर्मदे हर.
परिक्रमा करतात. नर्मदे हर रमेश भाई.
नर्मदे हर.
तर अ, यांनी मागच्या वेळेस आपल्याला खूप मदत केली होती, बुटं घेऊन दिले ते आणि एक दोन वेळेस पैसे पण दिले होते, म्हणजे दक्षिणा पण दिली होती. नर्मदे हर. तर अ, यावर्षी त्यांनी निश्चय केला की सायकलवरती येत, पण त्यांनी आधी मला कॉल केला होता, मी विचारलं होतं त्यांना यायचं का नाही, तर त्या त्या आधी नाही बोलले होते, पण त्यांनी यावर्षी सायकलवर आलेले आहेत.
नर्मदे
आणि सायकल बघा, एकदम अशी बॅटरीवरची सायकल आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर.
रामकृष्ण हरी. तर अमरकंटक या भागातील थंडीचा स्वाद आणि निसर्गाचा भाग असलेलं हे अमरकंटक या ठिकाणाहून मी पुढे अमरकंटककडे प्रस्थान करत आहे. आणि आत्ताशी थोडं गरमी लागायला लागलेली आहे. इतक्या वेळ थंडी वाजत होती, अजूनसुद्धा थोडी थंडी वाजतीये. इकडे खूप थंडी आहे. आणि माझ्या मागं बघू शकता कसे निसर्गरम्य परिसर आहे. हे बघा, काही ठिकाणी अजून सुद्धा धुकं आहे इकडे, धुरकट धुरकट दिसत असेल माझ्या मागे. पायी चालताना काय वाटत नाही. आता इकडे रोडला जर चाललं तरी काय वाटत नाही, कारण निसर्गच तसा आहे. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. तर बघा आता असा निसर्गाचा काही भाग बघायला भेटतो. जनावरे चरायला चाललेले आहेत बघा. आणि ऊन सावलीचा खेळ चालू झाला आहे पुन्हा. आज आलेले आहे ढग, थोडे थोडे ढग आलेले आहेत बघा. तर आता मी पुढे प्रस्थान करत आहे अमरकंटककडे. नर्मदे हर, नर्मदे हर, हर. तर मी इकडनं आलेलो आहे, इथे शिवालय आहे. आपण दर्शन काय घेतलेलं नाही आहे, पण पुढे मार्गस्थ होत आहे. पण मयाचा अद्भुत नजारा दिसला एकदम. मया संत गतीने वाहते इथे. इथे पात्र खूप छोटं आहे मयाचं. आता जसं जसं आपण पुढे जाणार तसं तसं मयाचं पात्र छोटं होत जाणार. नर्मदे हर. तर आपण बहुतेक उद्या पोहोचणार आहोत अमरकंटक येथे. उद्या तट परिवर्तन होईलच आपलं असं मला वाटतंय. मला नवीन वर्षाचं तट परिवर्तन करायचं होतं पण करू शकलेलो नाही. दोन दिवस लागलेत एक्स्ट्रा येण्यासाठी. नर्मदे हर. तर बघा मयाचं संत गणी गतीने वाहत असलेलं पात्र मस्त असं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी. तर तटाने आल्यानंतर काही ठिकाणी असं पण सामना करावा लागतो. दगडा असतात, दगडातून पगदंडी असते. अशा पगदंडीने पुन्हा शेताच्या शेताकडं हे करून पुन्हा मयाच्या तटाला जायचं आहे आता. हे बघा अशी पगदंडी आहे. मयाचं तट जवळच आहे.
हे पीक कोणतं असलं आहे ते विचारलं असता तर तिथे एक बाबाजीने आपल्याला सांगितलं होतं की मिसरी म्हणून पिके, याचा काय फायदा काय नाही ते काय आपल्याला माहीत नाही अजून. विचारू एखाद्याला जर शेतकरी सापडला तर. आणि आता पगदंडीने पुढे मार्गस्थ झालेलो आहोत मयाच्या तटाकडे पुन्हा. ती बाबाजी उभी आहेत त्या पगदंडीने येऊन तसं तिकडून आलेलो आहे. कठीण याच्यातून आलोत, कठीण सामना करावा लागतो. आणि आता थोड्याच वेळात आश्रम येईल. पुन्हा मयाच्या तटाला आलो बघा. नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर आता पूर्ण शेता शेताचा रस्ता लागलेला आहे बघा. शेताच्या रस्त्यानं पुढे मार्गस्थ होत आहे. हे बघा येथील मैया शेतात अजून पण काम करतायत. नर्मदे हर मैया. तर शेताच्या मार्गाने चाललेलो आहे आता. बघूया आज मैया कुठपर्यंत नेते. नर्मदे हर, नर्मदे हर. फिरून फिरून रस्ता आहे खूप, काहीच कळत नव्हतं, पण एक मैया भेटली. त्या मैया बघ माझ्या मागे चालतात ते दोन लाल साडीवाल्या. तर त्यांनी आपल्याला मार्ग दाखवलेला आहे आणि सांगितलं की याच रस्त्याने जायचं आहे तुम्हाला. आता मी त्याच रस्त्यानं पुढे मार्गस्थ होत आहे. मोबाईल मॅप लावला होता तर डिरेक्शन चुकीचं दाखवत होतं. नर्मदे हर. बघूया आता कुठपर्यंत जाणं होतं. नर्मदे हर, नर्मदे हर. तर मी आता पुढे आलेलो आहे. मला लागली डांबरी सडक आणि बघूया आता आश्रम किती दूर आहे. आणि माझ्या उजव्या हाताला मैया आहे, मैयाच्या किनाऱ्याने चाललेलो आहे मी आता पुढे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा इथे डबल पीक घेतलं जातं. आता सध्या हरभरा आहे इथे, गहू काढून हरभरा केलेला आहे लोकांनी. गव्हाचं पीक लवकर घेतात इकडचे, कारण इकडं वातावरणच वेगळं असतं. नर्मदे हर. आणि एक सांगायचं विशेष म्हणजे आत्ता मागं येताना जो मी रोड दाखवला होता पगदंडी, तिथे मला झाला होता चकवा. तिथे मी वीस मिनटं फिरत होतो, एका जागेवर येत होतो. पण अचानक नर्मदे हर म्हणल्यानंतर मला पुढचा रस्ता दिसलेला आहे आज तिथं. नर्मदे हर, नर्मदे हर.
रामकृष्ण हरी. तर आता आपण आलेलो पुन्हा पगदंडीला. आता जवळच एक हनुमंताचं मंदिर आहे, तिथे आश्रम आहे असं बोललेले आहेत. तर आता मी त्या आश्रमावरती चाललेलो आहे आणि रात्री विश्राम तिथे थांबणार आहे. सकाळी सात वाजता नवीन ब्लॉग चालू होईल, त्यामुळे मी आजचा ब्लॉग इथेच एंड करतो, कारण नेटवर्क खूप कमी आहे दोन्हीला पण. व्हिडिओ अपलोड होतो नाही होतो त्याचा भरोसा नाही आहे, त्याच्यामुळं मी आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. आणि एक म्हणजे मी माझ्या चॅनलचं नाव आता आज रात्री जर नेटवर्क मिळालं तिथे तर शक्यतो नाव चेंज करणार आहे. तर नाव असं असेल भटकंती मुसाफिर. तर नर्मदा कृपांकित चॅनल या नावाने होतं, पण आता भटकंती मुसाफिर म्हणून चॅनल राहणार आहे, कारण इथून पुढे सर्व भट भटकंतीचे व्हिडिओ येणार आहेत माझे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर सकाळी भेटू नवीन ब्लॉगमध्ये उद्याच्या, तोपर्यंत मी रजा घेतो. सकाळी नवीन फ्रेश व्हिडिओ चालू करतो, ब्लॉग बनवतो, ब्लॉगवरती येतो पुन्हा. तोपर्यंत रजा घेतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.